आहेत. चार विषयाची चर्चा होणार आहे. त्यानंतर चार चार प्रस्ताव आपण क्लब केलेले आहेत, ते सगळ्यांची चर्चा करायला अनेक सदस्य उत्सुक आहेत.
करतोय ते तेच करतोय.
अध्यक्ष महोदय, आपण हे विधानसभेच्या नियमात बघितलं एकशे पाच मध्ये, तर लक्षवेधी फक्त तीन घेता येतात एका दिवशी आणि तीन पेक्षा जास्त घेऊ नयेत असं आहे आणि प्रत्येक लक्षवेधीला दहा मिनिटं द्यावीत. हा, तर आज आपण तीन तीनावर एक शून्य तर तीनावर पाच लिहिले आणि पस्तीस लक्षवेधी घेतल्या. मला अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी लक्षवेधी टाकल्यावर त्याला प्रिंटेड उत्तर शेवटच्या दिवशी यावं अशा निवेदनावर कोणती असं पुढे आहे, परंतु अधिवेशन समाप्त होण्याच्या दिवशी अशा कोणत्याही बाबी अनिर्णित राहिल्यास संबंधित मंत्री यांनी त्यावर करायचे निवेदने सभा विधानसभेच्या पटलावर ठेवतील. अध्यक्ष महोदय, सदस्यांना न्याय देणं ठीक आहे, पण सभागृहाची ऐशी तैशी करायला लागलोय आपण. पस्तीस पस्तीस अध्यक्ष महोदय लक्षवेधी, काल वीस, काय चाललंय का? Are you pleasing the members of the legislative assembly? What are we doing? सदस्य अध्यक्ष महोदय, आपण काय करतोय? सगळ्यांना खुश करण्यासाठी सभागृहाचे साधारण आतापर्यंतची जी काही परंपरा आहे ती सगळी पायदळी तुडवतोय आपण. अध्यक्ष महोदय, तातडीच्या अत्यंत महत्वाच्या मागच्या आठ दिवसात घडलेल्या घटनेच्या बद्दल लक्षवेधी समजू शकतो, पण दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी झालेल्या या तातडीच्या होत नाहीत. हे एकशे पाच मधले नियम आपण वाचले, मी आपल्याला हे नक्की माहिती, आपण अनेक वर्ष सभासद आहात, म्हणून माझी म्हणणं की या डिमांडवर प्रायोरिटी कधी डिमांड लवकर सुरू केल्या पाहिजेत, म्हणजे सदस्यांना मग शेवटी दुसऱ्या बाजूने फार नाराज, दोन मिनिटं संपवतो, त्या डिमांडवर बोलता येत नाही.
जयंतराव, आपला आपला मुद्दा लक्षात आलाय.
त्यानंतर आमच्या ज्या प्रस्ताव आहेत दोनशे त्र्याण्णवचे चार प्रस्ताव तुम्ही क्लब केले तरी आम्ही काही बोलत नाही, त्याच्यावर सदस्यांना बोलायचंय. अनेक गोष्टींचा बिझनेस आहे, त्यामुळे दर दररोज आपण जर लक्षवेधीवर चार चार तास घालवणार असू तर अध्यक्ष महोदय मग सभागृहात बोलण्यात काही फारसं उद्दिष्ट राहत नाही किंवा त्यात.